दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीसला विल्होळी जैन मंदिर नाशिक मुंबई हायवेच्या बाजूला टेकडीजवळ एका इसमाचा मृतदेह मिळून आला होता. सदर इसमाबाबत माहिती घेतली असता मयत इसम यांचे नाव सूरज उर्फ पप्पू काशीनाथ घोरपडे, राहणार कामगारनगर, सातपूर, नाशिक असं असल्याचं निष्पन्न झालंय. तसेच सदर इसमास कोणीतरी अज्ञात इसमांनी धारदार शस्त्रांनी ठार मारल्यानं नाशिक तालुका पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण येथे गुन्हा दाखल आहे. या अनुषंगानं वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील अधिकारी आणि अंमलदार अशांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा शशिकांत गांगुर्डे यानं आणि त्याचे साथीदार अशांनी केला असून तो सध्या काचुर्ली, तळेगाव, त्र्यंबकेश्वर या परिसरात असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट एकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, आप्पा भानवळ, मुख्तार शेख, सुकाम पवार अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगानं नमूद पथकानं काचुर्ली, तळेगाव, त्र्यंबकेश्वर परिसरात शोध घेतला असता तो दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीसला बुद्धविहार, काचुर्ली, तळेगाव, तालुका त्र्यंबक येथे मिळून आल्यानं त्यास शिताफीनं पकडून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याचं नाव शशिकांत उर्फ नाना रामदास गांगुर्डे, वयवर्ष सत्तावीस, राहणार जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला संघर्षनगर, विल्होळी, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्यास उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यानं सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारांसह केल्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपितास पुढील कारवाई काम नाशिक तालुका पोलीस ठाणे ग्रामीण पोलीस यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मिटके अशांनी केली आहे.